या जादुई विहिरीत असे काही सदस्य पडतील जे सदस्य अपात्र आहेत.
निकीला सांगेल मला पाण्यात जायचंय.
मेडिकल कंडिशनमुळे पाण्यात उतरू शकत नाही.
बिग बॉस मी ढकलणार आहे यांना.
तुम्ही मला सांगूच नाही शकत.
अरे अरे.
टास्क असो, गेम खेळणं असो वा घरातील सदस्यांची भांडणं करणं असो, निक्की तांबोळी कायमच पुढं असते. पण थांबा, बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व चांगले चर्चेत आलेले आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला बिग बॉसने वाईल्ड कार्ड एंट्रीने संग्राम चौगुले यांना बिग बॉसच्या घरामध्ये प्रवेश दिला. संग्राम चौगुले हे बॉडी बिल्डर आहेत. बिग बॉसमध्ये येताच संग्राम चौगुले यांची भिडत निक्कीशी झाली. एका टास्क दरम्यान निक्की म्हणते, मला पाण्यामध्ये जायला आवडत नाही किंवा मला भीती वाटते. पण संग्राम चौगुले यांनी निक्कीला थेट पाण्यामध्ये ढकलत यांच्या दोघांमध्ये वाद झाला. आजच्या व्हिडिओचा बिग बॉसने प्रोमो शेअर करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. आता निक्कीला भिडायला फक्त जान्हवीच नव्हे तर संग्राम चौगुले सुद्धा असणार आहेत. त्यामुळे आता घरातील वातावरण अजूनच बिकट होताना दिसणार आहे व प्रेक्षकांना हे वातावरण पाहायला आवडणार आहे. पहिल्यापासूनच बिग बॉसच्या घरामध्ये निक्कीशी कोण भिडत असेल तर हे फक्त जान्हवी, पण आता कोल्हापूरचा दुसरा वाघ सुद्धा निक्कीशी भिडताना दिसत आहे. या प्रोमोमध्ये सुद्धा असे दिसत आहे की अरबाज संग्रामला काहीच बोलत नाहीये. यामुळे संग्राम पुढे अरबाजची आणि वैभवची बॉडी काहीच नाही हे दिसून आले. यांना यांच्या बॉडीवर खूप गर्व होता, आता तो बिग बॉसने चकनाचूर केला आहे. त्यामुळे इथून पुढे आता बघायला मजा येणार आहे. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा.